बेलापुरात आज सकाळी प्रवरा नदीपात्रात सापडलेल्या मृतदेहामुळे नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पुलावरून उडी मारलेल्या घटनेशी या मृतदेहाचा काही संबंध आहे का, हा प्रश्न आता सर्वांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे.
बेलापूर श्रीरामपूर तालुका पावणेनगरजवळ नदीपात्रातील बेश्रम झुडपांमध्ये एक मृतदेह अडकलेला स्थानिकांना दिसून आला. ही माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू केली. गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी प्रवरा नदीवरील पुलावरून एका व्यक्तीने उडी मारल्याची घटना घडली होती. त्यानंतर शोधमोहीम राबवण्यात आली, पण ती व्यक्ती सापडली नव्हती. आता हा मृतदेह त्या बेपत्ता व्यक्तीचाच आहे का की दुसरी कोणीतरी, यावर संभ्रम आहे.
मृतदेह बराच काळ पाण्यात असल्यामुळे त्याची ओळख पटवणे पोलिसांसाठी मोठे आव्हान ठरले आहे. पंचनामा आणि शवविच्छेदनानंतरच हा अपघात आहे, आत्महत्या आहे की अन्य काही राज लपलेले आहेत, याचा तपास होईल.
सध्या पोलिसांकडून मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू असून स्थानिक नागरिकही घटनास्थळी मोठी गर्दी करत आहेत आणि ही घटना नेमकी कशी घडली याबाबत माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
या मृतदेहाच्या ओळखीवरच संपूर्ण प्रकरणाचा उलगडा होणार आहे. अजून माहिती मिळताच आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. जे टीव्ही मराठी.
जाहिरात J T V Marathi news चॅनलकडून पत्रकार व प्रतिनिधी नियुक्तीसाठी आहे. या जाहिरातीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा व तालुका स्तरावर प्रतिनिधी नेमण्यात येणार आहेत. खाली त्याचे महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत.
संस्था J T V Marathi news channel. संपर्क व्यक्ती संपादक चंद्रभान जोरवेकर. संपर्क क्रमांक eight nine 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 three double seven five two four किंवा eight zero double five two five double zero one seven. समय सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी सहा ते नऊ. कामाचं ठिकाण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व त्यातील काही तालुके.
आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड दोन्ही बाजूंची प्रत, बायोडेटा, पासपोर्ट साईज फोटो, वर्तणुकीचा दाखला.
पात्रता निकष: पत्रकारितेचा अनुभव असल्यास प्राधान्य किंवा पत्रकारितेचे शिक्षण किंवा कोर्स किंवा कुठलीही ग्रॅज्युएशन पदवी.
महत्त्व. उपलब्ध संधी. महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांमध्ये प्रतिनिधी नेमण्याची योजना आहे. यामध्ये नाशिक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, जालना, जळगाव, नंदुरबार आणि इतर सर्व प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. प्रत्येक जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यांसाठी स्वतंत्र प्रतिनिधी नेमण्यात येतील.
उद्देश: या उपक्रमाचा उद्देश म्हणजे J T V Marathi news चॅनलला स्थानिक स्तरावर मजबूत पत्रकारितेचे जाळे उभे करणे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या वेळेत संपर्क साधून अर्ज सादर करावा.